आई राजा उदे उदे, अरे नको इकडं तिकडं पाहू, नको अडचणीत जाऊ, बोलणं नाही रागाचं, बोलणं नाही रागाचं. आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं.
मला काय समज आहे? ते आपलं म्हणून मला उभं राहायचं सांगितलं
आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं. आता आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं. लय छाती फुगून आता जाऊ नको मोर, आता मढी आणि केळवंडीत खाल्ले दोन पोर, मढी आणि केळवंडीत खाल्ले दोन पोर. अरे मढीमध्ये एक प्रकार घडला, लेकरू खाल्लं मांगाचं, लेकरू खाल्लं मांगाचं, धडाडाडाडा. अरे आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं.
ए. जरा कडक कडक वाजव, कडक.
अरे आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं. वाघाला मारायला फक्त पाहिजे आता मर्द, मांडीवरून लेकरून येलं खाल्लं त्याने अर्ध. अरे नको इकडे तिकडे पाहू, नको अडचणीत जाऊ, बोलणं नाही रागाचं, बोलणं नाही रागाचं. आता आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं. आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं. इथून माग करून यांनी केला किती त्रास आहे, इथून माग करून यांनी केला किती त्रास.
इकडे घे ना थोडं, ए. इकडे हा.
रोगाच्या धास्तीने लावलं तोंडाला गवास. कानाला हे गाणं गोड वाटतं आता, गाणं दिलीप वाघ्याचं, गाणं दिलीप वाघ्याचं.
हा?
आता आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं.
कसा आहे घातला?
आता आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं. ही कलाकार साव आहे तर माणसं आहे पाच, 11 अकराने आता आमचं करावं विलाज, 11 अकराने आमचा करावा विलाज. अरे कानाला हे गाणं गोड, कानाला हे गाणं गोड, गाण्याबद्दल मी मोडीन खोड. गाणं दिलीप वाघ्याचं, गाणं दिलीप वाघ्याचं. अरे आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या वाघाचं.
हा?
आपल्या भागामध्ये भेव झालं बिबट्या.
टांग टांग टुंग.